नंदुरबार शहरातील अत्यंत उच्चभ्रूवस्ती समजल्या जाणाऱ्या सहारा टाऊन परिसरातील गोल्डन सिटीमध्ये एकाच रात्रीत तब्बल 5 घर फोडण्यात आल्यामुळे मोठ्या प्रमाणावर खळबळ उडाली आहे. एकंदरीत पोलीस प्रशासनाला चोरट्यांनी आव्हानच दिले आहे. नंदुरबार शहरातील सहारा टाऊन परिसरात गोल्डन सिटी ही वस्ती उच्चभ्रू समजण्यात येत असते. या ठिकाणी पोलीस, महसूल, न्यायालय, आरोग्यसह इतर अनेक महत्त्वाच्या खात्यांमधील बडे अधिकारी, कर्मचारींसह व्यावसायिक व्यापारींचे वास्तव्य आहे. गोल्डन सिटीमध्ये राहणारे प्रकाश चौधरी नाशिक येथे मुलाकडे परिवारासह गेले होते. बंद घराची संधी साधत चोरट्यांनी दरवाजाचा कडी कोंडा तोडून आत प्रवेश करीत बेडरूममधील तिजोरीच्या कपाटातून 88,500 रुपयांचा ऐवज चोरून नेला. गोल्डन सिटीमधील डॉक्टर निलेश केशव तुमराम बंगला नंबर 1, हर्षदा रत्नाकर भावसार बंगला नंबर 37, डॉक्टर सुधाकर अशोक बंटेवार बंगला नंबर 10, सोमनाथ दलपत लोहार बंगला नंबर 10 यांचे घर देखील फोडण्यात आले. परंतु कोणतीही वस्तू चोरीस गेली नसल्याचे प्रकाश चौधरी यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.